नमस्कार, मी छगन नामदेव गदादे, राहणार आळसुंदे, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. मी ऊसाची शेती जवळजवळ 3-4 वर्षापासून करतोय. पीटीआर ॲग्रो कंपनीचं मी प्रॉडक्ट वापरतो दरवर्षी. तर आता 3 वर्षे झाले, माझं हा चौथं पीक आहे हे. पहिल्या वर्षी मला या ठिकाणी एकरी 80चं सुरूचं उत्पन्न निघालेलं आहे, खोडव्याचं 90 टन निघालेलं आहे. आणि तिसरा मी काही लक्ष दिलं नव्हतं, पाऊस जास्त होता, तरी पण मला 75% तिरीचं निघालेलं आहे. आणि आता ही चौथी चवळी ठेवलेली आहे. चवळीमध्ये सुद्धा हे पहा, हे असे ऊस आहे, अशी बेटं आहेत, त्याला फुटवाही चांगला आहे, फुटवा सगळा सारखा आहे.
फुटवे किती असतील भाऊ?
असे हे जवळजवळ 15-16च्या पुढे 25 पर्यंत फुटवे आहेत.
सगळा प्लॉट बघा मग.
हा, आणि हा सगळा प्लॉट बघा, अगदी हिरवागार. ह्या पीटीआर प्रॉडक्टची महतीच मला एवढी आवडलेली आहे आणि त्यामुळे मी दरवर्षी करतोय आणि एवढ्याच पिकाला नाही, सर्व पिकाला करतोय.